नमस्कार, आपण आहोत आज श्री क्षेत्र देहूमध्ये. संत तुकाराम महाराजांचं हे मंदिर आणि हा आहे देहूगावचा घाट. सूर्योदय झालेला आहे आणि हे बघू शकतो, ही आपली पवित्र इंद्रायणी नदी आहे. एक गोष्ट इथं प्रकर्षाने जी जाणवते, हे बघा, इथे देखील आपल्या पूर्वजांनी घाट बांधलेले आहेत. हा जो दिसतोय हा देखील इंद्रायणी नदीवरचा घाट आहे देहूचा. आणि दुसऱ्या साईडला हे जर बघितलं तर हे रायपेरियन झोन म्हणजे नदीकाठची वृक्षवल्ली आहे. घाट एवढेच सुंदर दिसतात. नदीवरती घाट असावेत का? 100% असावेत. पण नदी सुधारच्या नावाखाली जे संपूर्ण शहरातनं नदीमध्ये भराव टाकून जे काही नदी मारण्याचं काम चालू आहे, हे कुठेतरी थांबावं. हा रायपेरियन झोन इथल्या जलचरांसाठी किंवा नदीकाठच्या प्राण्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. इथं हे बघू शकतो किती मस्त प्रकारे पाणकोंबडे म्हणू ह्याच्यामध्ये सकाळचं त्यांचं काय फिरणं चालू आहे. इतकी स्वच्छ सुंदर नदी ही तुम्हाला फक्त पावसाळ्यातच बघायला मिळते, कारण वरनं लोणावळ्या साईडनं खूप मोठ्या प्रमाणामध्ये पावसाचं पाणी ह्या नदीमध्ये येतं. अदरवाईज इथं देखील बघितलं, हे डायरेक्टली देहूगावातलं गटार आणून हे डायरेक्टली सोडलेलं आहे. हे 12 महिने फ्लोईंग असतं. आपले ह्याच्या आधीचे जरी व्हिडिओज बघितले तरी तुम्हाला ते दिसेल. देहू असू दे, आळंदी असू दे, घाटांवरतीच इतकी घाण असते. काही प्रमाणामध्ये त्याची स्वच्छता होते. त्यातल्या त्यात देहूचा घाट थोडा तरी चांगला असतो, पण नदीची परिस्थिती इथेही. हाच तीर्थक्षेत्र देहूच्या पाठीमागे कापूरओढा म्हणून आहे, जो इंद्रायणी नदीला येऊन मिळतो आणि आजूबाजूच्या सोसायट्यांचं सगळं मैला मिश्रित विना प्रक्रिया केलेलं पाणी हे ह्या नदीमध्ये सोडलं जातं आणि त्याच्यामुळे लाखो माशांचा दरवर्षी मृत्यू होतो श्री क्षेत्र देहूमध्ये, जी संत तुकाराम महाराजांची स्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. त्यामुळे कुठेतरी विचार करूया, नदी सुधारच्या नावाने जो नदी अरुंद करून त्याच्यामध्ये जमिनी तयार करून तिथे डेव्हलपमेंटचा जो घाट घातला चालला आहे त्याला कुठेतरी विरोध करून वाचा फोडूया, एवढंच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पर्यावरण.